विरोधक असे म्हणतायत का दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांना सोडले, त्याच्यामुळे त्यांना भविष्यामध्ये राजकारणात त्रास होईल, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही त्रास व्हायचा, काही नाही त्रास व्हायचा, काहीच बिलकुल त्रास नाही होणार. हां, अजिबात नाही. ते कुणी काही जरी म्हणलं तर मग आमच्या जरी माझ्या तरी मताने त्यांना त्रास होणार.
तुम्ही वळसे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहात का या भविष्यकाळात?
राहणारच आहे मी पहिल्यापासून, पस्तीस वर्षापासून आहे, आज नाही काही हो.
पहिल्यापासून आहे आम्ही पस्तीस वर्षे.
आणि त्यांनी माझं खूप चांगलं केलेलं आहे, वैयक्तिक तरी एक दहा पाच कुटुंबाचं चांगलं केलेलं आहे, त्यांच्यापाशी मी गेलो बस.
विरोधक म्हणतायत की ते अ, ग- सर्वसामान्य लोकांना भेटत नाहीत, सर्वसामान्यांच्या घरी जात नाहीत.
सामान्याच्या घरी जायला तर काय ख- तालुक्यात कुठं जाणार, आपल्या आपण त्यांच्याकडे जायला पाहिजे, आपलं म्हणणं मांडायला पाहिजे ना, मग ते सांगतील बुवा.
वस वळसे पाटलांना लढत देऊ शकेल असं तालुक्यामध्ये कोण व्यक्ती आहे? देवदत्त निकम, सुरेश भोर, रमेश भाऊ येवले.
आता ते उद्याचं नाही सांगता पण.